हे बघा, अशा पद्धतीने हा ब्लाऊज पूर्ण झाला आहे. तर मी अगोदर तुम्हाला रिझल्ट दाखवते, त्याच्यानंतर मी याची कटिंग तर तुम्हाला पुढं शेअर केलेलेच आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा. हा थ्री पीसमध्ये छत्तीस छातीचा हा प्रिन्सेस ब्लाऊज अशा पद्धतीने हा शिवून झाला आहे. आणि आपण ही बाही घेतलेली साडेनऊ इंचाची, तर बघू शकतात तुम्ही. आणि साध्या पद्धतीने आपण याला गळा घेतला आहे, गोल गळा. कस्टमरला गोलच गळा लागत होता, शक्यतो इकडं गावाकडे जास्त गोलच गळा शिवतात. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही इथं फिनिशिंग बघू शकतात. बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो काही फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर मी कटिंग व्हिडिओ अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मी ते पेपर पॅटर्न अगोदरच कट करून ठेवलेले आहेत. तुम्हाला जर पेपर पॅटर्नचे पण व्हिडिओ लागत असतील तर नक्की तुम्ही कमेंट करा. जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार तुम्हाला ब्लाऊज कटिंग असू द्या किंवा स्टिचिंग असू द्या, हर एक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर दोन्ही बाजूने सेम आले बघा, कुठंही मागं पुढं आणि कमी जास्त काही झालं नाही. त्याला आपण लटकन बनवलेत. लटकन नंतर हा गोल गळा घेतलेला आणि त्याच्याच कलरचे आपण याला लेस लावली. तर अशा पद्धतीने हा प्रिन्सेस ब्लाऊज पूर्ण झाला आहे. आणि मी सहा हुकांचा शिवला आहे हा ब्लाऊज. पाच हुकांचा जर बोललं तर मध्ये गॅप पडतो, तर तो गॅप भरून निघण्यासाठी मग मी सहा हुकं लावलेत. आणि खूप सुंदर याची फिनिशिंग आली. घातल्याच्या नंतर हा ब्लाऊज खूप छान असा येऊन जातो. अशा पद्धतीनेच व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी पेपर पॅटर्नमध्ये कुठं कमी जास्त केले आणि कुठं नाही केलं. तर आपण कंटिन्यू बघत राहा.